ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेला ताटी लावून बसलेले आहेत त्यावेळेला ती छोटीशी मुक्ता म्हणते, हा काम क्रोध हा दूर सारा आणि ही ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत जेणे व्हावे त्याने जग बोलणे सगळं काय असेल ते सोसावे. म्हणजे क्रोध हा किती भयंकर आहे हे मुक्ताईनं ज्ञानेश्वरांना पटवून दिलेलं आहे. मुक्ताईचे सुद्धा फार गोड आणि किती इतके सुंदर अभंग आहेत, ताटीचे अभंग इतके छान अभंग आहेत. त्या अभंगाचा एक अर्थ जर लावत बसलो तर आपल्याला बाकी कुठल्याही गोष्टीची गरज भासणार नाही. आणि तुकाराम महाराजांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की तुम्ही क्रोधावरती नियंत्रण मिळवा, रागावरती नियंत्रण मिळवा. त्यावेळेला त्यांनी एक दृष्टांत तुकाराम महाराजांनी सांगितलेला होता त्यांच्या कीर्तनामध्ये, हा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तुकाराम महाराजांनी सांगितलं, एक राजा असतो आणि तो राजा शिकारीसाठी वनात गेलेला असतो. त्याच्याबरोबर बरेच सैनिक असतात आणि ते राजाला एकांत हवा असतो. राजा म्हणतो, तुम्ही जरा लांब थांबा, मी एका झाडाखाली छानपैकी डुलकी घेतो. थंड वाटत असतं कारण एकदम झाडाच्या तिथं भरपूर थंडावा असतो. आणि राजाला इतकी अचानक तहान लागते. तहान लागल्यावर राजाला वाटतं नेहमीप्रमाणे इथं कुठंतरी विहीर असेल, काहीतरी तळं असेल, पण तिथं त्याला काही सापडत नाहीत. आता सैनिक पण खूप लांब आहेत. मग राजाला प्रश्न पडतो, म्हणतो आता पाणी कुठं प्यायचं. आता तृष्णा इतकी भयंकर असते की तो बेचैन होतो आणि तो झाडाखालीच असा बसलेला असतो. तेवढ्यात वरनं एक टिपका पडतो थंड पाण्याचा राजाच्या अंगावरती. तो म्हणतो, अरे इथं कुठून तरी पाणी झिरपते झाडातनं. तर तो साईडच्या झाडाकडे एका जातो बाजूला आणि त्या झाडाची पानं आणून एक द्रोण तयार करतो आणि तो द्रोण त्या झाडाखाली ठेवतो आणि एक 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 टिपका त्या द्रोणामध्ये पडत असतो. अर्धा द्रोण झाला की राजाला खूप तहान लागलेली असते. तो म्हणतो, कधी एकदा मी हे पाणी पितोय. म्हणून ते तो पाणी पिण्यासाठी द्रोण उचलणार, तेवढ्या झाडावरती एक पोपट बसलेला असतो. तो पोपट येतो आणि त्याचा द्रोण सांडून टाकतो. राजाला फार वाईट वाटतं. परत तो दुसरा द्रोण तयार करतो आणि थोड्या वेळाने तो तोही द्रोण पिण्यासाठी घेणार, पोपट येतो आणि त्याच्यावर पण झडप टाकतो, तोही द्रोण सांडला जातो. मग राजाला फार राग येतो. राजा म्हणतो, आता माणूस ज्यावेळेला रागवतो त्यावेळेला विचलित कसा होतो बघा. तर तो म्हणतो, आता मी ह्या पोपटालाच मारून टाकतो आणि त्याशिवाय काही खरं नाही. द्रोण तयार करतो तिसऱ्यांदा सुद्धा, पण तो तयारीच असतो. द्रोण त्यांनी तयार केलेला आहे आणि त्याप्रमाणे तो पोपट परत एकदा तिसऱ्यांदा तिथं येतो आणि पुन्हा झडप घालतो, पण राजानं आसूड घेतलेला असतो. एक आसुडाचा फटका त्या पोपटाला जसा तो मारतो तसा तो निश्चित पडतो पोपट, म्हणजे त्याच्यातून प्राण निघून जातो. आणि मग राजाचा तो द्रोण तर सांडला तिसराही. मग राजा म्हणतो, आता एवढं कष्ट करण्यापेक्षा चला आपण झाडावरती चढून तिथंच जिथं पाणी भेटते तिथंच आपण काहीतरी व्यवस्था करावं करूया. म्हणून तो झाडावरती चढतो. अर्ध्या रस्त्यात जातो त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की इतका महाभयंकर अजगर ज्यानं सगळं झाड वेढलेलं असतं, कारण राजानं काही वरती निरखून बघितलेलं नसतं, त्यामुळं त्याच्या शरीरामुळं दाट सावली खाली पडलेली असते आणि त्या अजगराचं तोंड असं उलट झालेलं असतं, तोही झोपलेला असतो आणि त्याच्या तोंडातून ती लाळ इतकी थंड, साप थंड असतो आणि ते उन्हाळ्याचे दिवस ते पण किती थंडावा असणार त्या लाळेमध्ये, विष ते वरनं झिरपत असतं आणि पडत असतं. आणि ती राजा एकदम घाबरतो, खाली उतरतो आणि खाली उतरल्याबरोबर तो इतका त्याला भीती वाटते, क्षणापुरती त्याची भीती निघून जाते आणि तो निश्चित पडलेला पोपट तो उराशी कवटाळतो आणि म्हणतो, पोपटा, रागावरती अगोदरच नियंत्रण मिळवलं असतं, आधी काय आहे हे समजून घेतलं असतं तर मित्रा तुझा जीव नसता रे गेला. तर पोपटाला पण असं का करावं वाटलं, कारण तो राजा दानशूर होता, प्रजेचा लाडका होता आणि राजा तो खूप छान पद्धतीनं राज्य करत होता. पोपटाला वाटलं असेल की आपला एवढासा इवलासा जीव गेला तरी काय हरकत नाही, पण हा राजा जगला पाहिजे, म्हणून त्यानं शेवटपर्यंत आतोनात प्रयत्न केला. पण माणसानं नेहमी लक्षात, हे हा तुकाराम महाराजांचा दृष्टांत आहे त्यांच्या सातशे वर्षापूर्वीच्या कीर्तनातला. म्हणजे माणसाने सुद्धा ह्या क्रोधावरती जर वेळीच नियंत्रण मिळवलं, ज्यावेळेला भयंकर राग येतो आपल्याला एखाद्याचा, तर त्याच्या अगोदरची काही पार्श्वभूमी आपण म्हणूया किंवा त्याचे वातावरण जे आधीच असतं ते खरं समजावून घेतलं पाहिजे आणि मगच रागवलं पाहिजे. राग हा पाहिजेच, रागाशिवाय माणसाचं जीवन नाही. पण हा थोडासा विचार कुठलीही घटना घडायच्या आधी जर माणसानं केला तर हे जीवन खरोखर आनंदमय होईल आणि सुखी होईल. रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी.